संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपीला ठोकल्या बेड्या आणि बीडमधून सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज येते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर तब्बल 25 दिवसांनी यातील फरार असलेल्या मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. यातील आणखी एक आरोपी अद्यापही फरार असून त्याचाही शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणात सीआयडीने डॉक्टर वायबसे याला काल ताब्यात घेतले होते. वायबसे याने फरार असलेल्या 3 आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केल्याचा संशय पोलिसांना होता. काल डॉक्टर वायबसे याची पोलिसांनी झाडाझडती घेतल्यानंतर आरोपींशी त्याचे फोनवर बोलणे झाल्याचे आणि त्यांचा नेमका ठाव ठिकाणा कोठे आहे याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तातडीने पोलिसांची एक टीम पुण्याला रवाना झाली आणि आरोपींना पहाटेच अटक करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी घडामोड समोर आली. हत्येत सहभागी 2 मुख्य आरोपींना अटक करण्यात आली आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे. तसंच सरपंच संतोष देशमुख यांचं लोकेशन देणाऱ्यालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. अशा प्रकारे एकूण तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हत्येत सहभागी 2 मुख्य आरोपींना तब्बल 25 दिवसांनी ही कारवाई करण्यात आली आहे. अटक केल्यानंतर आज त्यांना कोर्टात हजर केले जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले हाच मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात होतं. मारहाणीत संतोष देशमुख यांचा मृत्यू झाल्यानंतर तपासाची मागणी होत होती. SIT CID तपास करत असताना अखेर 2 आरोपींना अटक करण्यात यश आलं आहे. एक आरोपी मात्र अद्यापही फरार आहे. दरम्यान हत्येच्या दिवशी संतोष देशमुख यांचं सतत लोकेशन देणाऱ्यालाही ताब्यात घेण्यात आल्याचं समजत आहे.